नमस्कार, मी स्नेहा गावकर. तुम्हाला माहित आहे का, या आठवड्यात चर्चेत असलेल्या फोटोंमध्ये अभिनेत्री सई ताम्हणकरच्या बोल्ड फोटोशूटची विशेष चर्चा रंगली. प्रथमेश परबच्या बायको बरोबरच्या रोमॅन्टिक फोटोंनीही साऱ्यांचं लक्ष वेधलं. तर कोकणात गावी जाताना titeeksha tawdeचा कॅज्युअल लुकही चर्चेत आला. हो हो हो, या फोटोंबद्दल मी तुम्हाला सगळं काही सविस्तर सांगणार आहे. चला तर मग सुरुवात करूया आजच्या या मज्जा फोटोग्रामला. नुकतंच प्रथमेश परबने त्याच्या बायकोबरोबर रोमॅन्टिक फोटोशूट केलंय. त्याच्या या फोटोंनी नेटकऱ्यांचं लक्षही वेधून घेतलंय. आजूबाजूला आंबा नारळाची बाग तसेच मनमोहक वातावरणात हे जोडपं पावसात भिजण्यात आनंद लुटताना दिसतंय. फोटोंमध्ये प्रथमेशनं पिवळ्या रंगाचा शर्ट तर सफेद पॅन्ट घातलीये, तर क्षितिजानं पिवळा फ्लोरल प्रिंट जमशूट घातलाय. प्रतिजाचे हे व्हायरल फोटो नेटकऱ्यांना प्रचंड आवडलेत. प्रथमेश आणि क्षितिजा बऱ्याच काळापासून एकमेकांना डेट करत होते. प्रथमेशने क्षितिजा बरोबर 24 फेब्रुवारी रोजी आयुष्यभराची गाठ बांधली. अभिनेत्री अमृता खानविलकर मराठी कला विश्वातील प्रसिद्ध अभिनेत्री आहे. तिने विविध भूमिका साकारून रसिकांच्या मनात घर केलंय. अमृता खानविलकर प्रोजेक्ट बरोबर ग्लॅमरस फोटोंमुळेही चर्चेत असते. नुकतेच अमृतानं गुलाबी रंगाच्या साडीत फोटोशूट केलंय. यात अमृतानं गुलाबी रंगाची साडी, कपाळी चंद्रकोर, हातात हिरव्या बांगड्या आणि केसांचा आंबाडा बांधून त्यावर गुलाबाची फुलं माळली आहेत. अमृता खानविलकरनं मराठमोळा साज करून फोटोशूट केलंय आणि यात ती खूपच सुंदर दिसतीये. अमृता खानविलकरचे हे फोटो चर्चेत आले आहेत आणि या फोटोंना चाहत्यांची पसंतीही मिळताना दिसतीये. अभिनेत्री सई ताम्हणकर मराठी कलाविश्वातील लोकप्रिय अभिनेत्री आहे. तिनं आपल्या अभिनय कौशल्याच्या जोरावर रसिकांच्या मनात स्थान निर्माण केलंय. सई सतत कोणत्या ना कोणत्या कारणामुळे चर्चेत असते. सई ताम्हणकर कधी आगामी प्रोजेक्टमुळे तर कधी ग्लॅमरस फोटोंमुळे चर्चेत असते. सईनं ग्लॅमरस फोटोशूट केलंय आणि या फोटोंमध्ये तिचा वन पीसमधील हॉट लुक पाहायला मिळतोय. तिच्या या फोटोंना चाहत्यांची पसंती मिळताना पाहायला मिळतीये. चला तर मग पाहूयात सईचा हा बोल्ड लुक. सातव्या मुलीची सातवी मुलगी या मालिकेतून घराघरात पोहोचलेली अभिनेत्री म्हणजे titeeksha tawde. अभिनयाबरोबरच तितीक्षा सोशल मीडियावरही सक्रिय असते. तितीक्षानं इंस्टाग्राम अकाउंटवरून शेअर केलेल्या तिच्या फोटोंनी साऱ्यांचंच लक्ष वेधलंय. अभिनेत्री लग्नानंतर पहिल्यांदाच गणेशोत्सवाला नवऱ्यासह तिच्या गावी कोकणात गेली होती.
कोकणात जाताना ट्रेनमधील कॅज्युअल लुकचे फोटो तिनं शेअर केलेत आणि हे फोटो विशेष चर्चेत आलेले पाहायला मिळत आहेत. तर हे होते या आठवड्यातील चर्चेत असलेल्या कलाकारांचे फोटो. तुम्हाला मज्जा फोटोग्राम हा कार्यक्रम आवडलाय का? आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि असे चर्चेत असलेल्या कलाकारांबद्दल जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, फॉलो, सबस्क्राईब करायला विसरू नका. बघतोस काय? क्लिक कर.
मराठी चित्रपटसृष्टीमधील latest update, original web series, shows, गाणी आणि एंटरटेनमेंटसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका.